नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासमोर एक जिजाऊंवरती स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे आई माझी जिजाऊ थोर. आई माझी जिजाऊ थोर, दिला त्यांनी शिवबास आकार. आई माझी जिजाऊ थोर, दिला त्यांनी शिवबास आकार. आई माझी जिजाऊ थोर, किती मोठे त्यांचे उपकार. आई माझी जिजाऊ थोर, किती मोठे त्यांचे उपकार. स्वराज्य घडविण्यासाठी जन्म दिला त्यांनी शिवबास. आई माझी जिजाऊ थोर, दिला त्यांनी शिवबास आकार. तळपला तारा अन आई तुमच्या गर्भात, तळपला तारा अन आई तुमच्या गर्भात. बाळ शिवबा जन्मले शिवनेरी किल्ल्यात, बाळ शिवबा जन्मले शिवनेरी किल्ल्यात. कधी मिळे तुम्हा मुठभर घास, कधी घडे तुम्हा उपवास. कधी मिळे तुम्हा मुठभर घास, कधी घडे तुम्हा उपवास. गोरगरिबांसाठी लढताना उचलले तुम्ही तलवारीच पात. आई माझी जिजाऊ थोर, दिला त्यांनी शिवबास आकार. शहाजींची चांदणी तुम्ही चंदनाची कोर, शहाजींची चांदणी तुम्ही चंदनाची कोर. शीतल तुमची छाया आम्हावी जीवनभर, शीतल तुमची छाया आम्हावी जीवनभर. तुमच्या शीतल छायेमध्ये मी उभा आयुष्य जगेन. आई देवापाशी मी तुम्हाच मागेन. आई माझी जिजाऊ थोर, दिला त्यांनी शिवबास आकार. आई माझी जिजाऊ थोर, दिला त्यांनी शिवबास आकार. धन्यवाद मित्रांनो.